नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो गेले 8 ते 10 दिवस माझा GoPro camera नव्हता, प्रॉब्लेम होता म्हणून मी कंपनीकडं पाठवला होता आणि कंपनीनं आपल्याला एक काय दिलं आहे ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही जर विचार करत असाल तर व्हिडिओसाठी किंवा तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी कोणता कॅमेरा एक बेस्ट आहे ते तुम्हाला मी सांगतो. जर कोणत्या कंपनीचा तुम्हाला कॅमेरा घ्यायचा असेल, तुम्ही विचार करत असाल कॅमेरा कोणत्या कंपनीचा घ्यायचा, तर तुम्हाला सांगतो कोणत्या कंपनीचा तो घ्यायचा. कारण आता आपल्याला GoPro camera आपल्याकडे आहे, 2 वर्ष झाले. पहिल्यांदा मी GoPro Hero 9 black camera घेतला होता. त्याला काही प्रॉब्लेम आला, प्रॉब्लेम म्हणजे बटनाचा प्रॉब्लेम होता म्हणून मी कंपनीकडं पाठवला होता डिसेंबर महिन्यात, म्हणजे ह्या मागच्या डिसेंबर महिन्यात मी कंपनीकडे पाठवला होता. मग कंपनीने काय केला, मला GoPro 9च्या बदल्यात GoPro 10 camera मला नवीन दिला, त्यांनी चेस्कॉट दिला. मग आता 2 वर्षाची वॉरंटी असते GoPro कॅमेऱ्यासाठी, बरोबर आहे. मग 2 वर्ष आता कमीत कमी माझं 2 वर्षे झालतंच, त्या GoPro 10ला पण प्रॉब्लेम आला, हँग व्हायला लागला. खचून एक 10 दिवसाची वॉरंटी शिल्लक होती, 10 दिवसाची वॉरंटी शिल्लक होती. मी कंपनीकडं फोन केला, तिने सांगितलं कंपनीला मी फोन केला, असं असं माझ्या कंपनीला मी फोन केला आणि सांगितलं माझ्या GoPro 10 कॅमेऱ्याला प्रॉब्लेम आहे आणि 10 दिवसाची माझी वॉरंटी शिल्लक आहे, काय करू, तुम्हाला दिल्लीकडं पाठवायचा होता. मग तिकडून मला रिप्लाय आला, पाठवा, आम्ही चेक करतो आणि तुम्हाला सांगतो. आपण पाठवला होता, 15 दिवस तरी मला कॅमेऱ्याला झालं. GoPro 10 मी रिटर्न पाठवला आणि तिथून आपल्याला कोणता कॅमेरा दिला आहे ते तुम्हीच पहा. चला तर unboxing, आणि तिथून मला कोणता कॅमेरा दिला आहे ते तुम्हाला दाखवतो, unboxing करतो. चला तर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, कंपनीने मला नवीन चेस्कॉट GoPro 10 camera दिला आहे. हे बघा, पाहू शकताय, आत्ताच कॅमेरा आलेला आहे. आणि GoPro कंपनीचं मी धन्यवाद मानतो, आभार मानतो, कारण कोणतीच कंपनी 2 वेळा कॅमेरा बदलून देत नाही. खरंच एक नंबर कंपनी म्हणजे GoProची, खतरनाक. मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉगिंगसाठी कॅमेरा पाहिजे असेल तर तुम्ही चेस्कॉट घेऊ शकता, GoPro 10, 11 कुठलाही घ्या, खतरनाक म्हणजे खतरनाक. आणि 2 वर्षाची वॉरंटी मिळते, कुठलेही झंझट करत नाहीत. आता माझा हँग होत होता म्हणून मी रिटर्न दिलता, त्यांनी मला नवीन दिलेला आहे. जरा काय झालं, पावसामुळं हे जरा भिजलेलं आहे, तुम्हाला दाखवतो ओपन करून.
खतरनाक म्हणजे खतरनाक. आणि तुम्ही जर ब्लॉगिंगसाठी कॅमेरा घेत असाल तर GoPro camera घ्या, GoPro कंपनीचा कॅमेरा घ्या. खतरनाक म्हणजे खतरनाक. आणि त्यांची झंझट कुठलीच नाही केअरची, हेच झालं तेच झालं. माझा आता GoPro 9ला तरी भरपूर प्रॉब्लेम होतात. म्हणजे GoPro 9चं बटन खराब झालं होतं, तिने काही करा नाही, तिने नवीन चेस्कॉट आपल्याला GoPro 10 camera दिला. ओपन करूया आपण. GoPro 10 हा आपला तिसरा कॅमेरा आहे. बघा, पाहू शकताय, हे बुक आहे, हे स्कॅनर आहे, हे बुक आहे, हे हेल्मेटला लावण्यासाठी. आणि हा आहे आपला GoPro 10 camera. बघा, नवीन चेस्कॉट दिलेला आहे. आणि 2 वर्षात 2 कॅमेरे मला कंपनी नवीन दिलेले आहेत. GoPro 10 2 दिलेले आहेत आणि पहिला माझा GoPro 9. असं 3 कॅमेरा माझं झालं 2 वर्षात. पाहू शकताय, ही बॅटरी आहे, हे बघा, बॅटरी पण नवीन आहे. आणि कोणतीच कंपनी अशी नवीन कॅमेरा देणार नाहीत. विचार करणार काय काय प्रॉब्लेम आहे, काय सांगा, हे झंझट करतात. कारण मला एक नंबर सर्व्हिस आवडली ती म्हणजे GoPro कंपनीची. हे बघा GoPro. आता आपण ओपन करूया, पाहूया कसं दिसते ते.
काय झालं ते त्याला?
काही नाही, फक्त एक दोनदा हँग झालता.
म्हणून दिलं तसं.
हो, म्हणून दिलता, कारण त्यांनी नवीन चेस्कॉट दिले.
होय.
हो हो, खतरनाक.
किती तुमच्याकडे किती सबस्क्राईब आहे?
मित्रांनो, हा आहे बघा GoPro 10 camera. खतरनाक म्हणजे खतरनाक क्लिअरिटी. कसा आहे, नादच खुळा. खूप खूप धन्यवाद GoPro कंपनीचं मित्रांनो. जर तुम्ही विचार करत असाल कॅमेरा कोणता घ्यायचा तर तुम्ही घ्या GoPro कंपनीचाच कॅमेरा. खतरनाक म्हणजे खतरनाक. हे बघा, हे एक नंबरच, नादच खुळा. आणि क्लिअरिटी एक नंबर जबऱ्या. आणि कुठलीही कंपनी 2-3 वेळा कॅमेरा बदलून देत नाही. जर तुम्ही मोबाईल जर घेतला तर एकदाच, आणि त्यांचं झंझट कसं असते माहिती आहे, बदलून पण देत नाहीत. हे बघा, खतरनाक म्हणजे खतरनाक.
SD card घाला. ओके, धन्यवाद मित्रांनो. चला तर.